शेतकरी मित्र हो, नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, यामध्ये आपण तीन घटक घेतलेले आहेत, तर ते कशासाठी, तर आपण या tomato पिकाला आज अळवणी करणार आहोत. तर हे तिसरी अळवणी आपली या तीन घटकाची करत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आज आपले tomato लागवड करून 13-14 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर या 13व्या 14व्या दिवशी आपण तिसरी अळवणी करत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपण आपल्या tomato पिकाला हे पहिला घटक 13-40-13 आणि दुसरा मरिनो आणि तिसरा मेडेक्स, हे तीन घटक एकत्र करून आपण आपल्या tomato पिकाला ड्रेंचिंग करत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आता या 13-40-13चे आपल्या tomato पिकामध्ये काय फायदे होतात? तर शेतकरी मित्र हो, 13-40-13मुळे वाढ, फुटवा, फुलकळी काढण्याचं काम करतं आणि हे मरिनो हे आपल्या झाडावर काळोखी आणण्याचं काम करतं आणि काळोखी म्हणजे झाड असं हिरवेगार आणि डेरेदार हे मरिनोमुळं होतं. आणि त्यासोबत मेडेक्स, हे मेडेक्समुळं फुलकळी, चट्टा हे आणण्याचं काम आपलं हे मेडेक्स करतं आणि शेंडा टाकण्याचं काम हे मेडेक्स करतं. तर शेतकरी मित्र हो, हे आपण तिसरी अळवणी करीत आहोत. तर इथून पुढं जे अळवणी, जे कोणती फवारणी आहे आपल्या tomato पिकाला, ते आपण रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत घेऊन येऊ. तर शेतकरी मित्र हो, आता आपण एक 4-5 दिवसामध्ये आपण आपल्या टोमॅटोला काट्या मारणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, हे आपला tomato किती दिवसामध्ये बांधण्यासाठी येईल एक वेळेस कमेंट करून सांगा. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.